जलमला बाळ माझा आनंद मनाला, जलमला बाळ माझा आनंद मनाला, वाटलं होतं काम येईन म्हातारपणाला, वाटलं होतं काम येईन म्हातारपणाला. वाटील मी साखर पान आनंद मनाला, वाटील मी साखर पान आनंद मनाला, बाळ माझा धरीन हात माझ्या म्हातारपणाला, बाळ माझा धरीन हात माझ्या म्हातारपणाला. पण बायकोसाठी याचा आता जीव तळमळ, पण बायकोसाठी आता याचा जीव तळमळ, आई संग बोल याला भेटा ना का येळ, आई संग बोल याला भेटा ना का वेळ. येळेचे ग येळेवरी म्या जाणविली भूक, येळेच्या ग येळेवरी म्या जाणविली भूक, म्हातारपणी वाटलं होतं देईन मला सुख, म्हातारपणी वाटलं होतं देईन मला सुख. बायकोसाठी जीव याचा किती तळमळे, बायकोसाठी जीव याचा किती तळमळ, आई संग बोल याला नाही का रे वेळ, आई संग बोल याला नाही का रे वेळ. ऊन लागता बाळाला केली मी सावली, ऊन लागता बाळाला केली मी सावली, इसरून गेला बाळा जन्म देणारी मावली, इसरून गेला बाळा जन्म देणारी मावली. पैठणी साडी घेतो बायकोसाठी बाई, पैठणी साडी घेतो बायकोसाठी बाई, आईसाठी अडचणी सांगतो लई, आईसाठी अडचणी सांगतो लई. बायको संग जेवतो पुरणपोळी बाई, बायको संग जेवतो पुरणपोळी बाई, इचारी नाही बापाला जेवले का नाही, इचारी नाही बापाला जेवले का नाही. गीत मी जोडील आई बाळावर, गीत मी जोडील आई बाळावर, बिघडून गेलं बाई कलयुगाचं वार, बिघडून गेलं बाई कलयुगाचं वार.
लोकांना वाटन की बायकोच्या विरोधात गीत आहे.
नाही, बायकोच्या विरोधात नाही. प्रत्येक आई बापाला आईवडिलाला असं वाटतं का आपल्या मुलाचा संसार सुखीचा असावा, सुखी व्हावं म्हणून सनी. असं वाटत नाही आई बापाला का मुलाचा संसार हे व्हावा, बायकोवर असा विषय नाही आहे. पण नंतर आई जसं लहानपणापासून बाळाच्या इतकी खस्ता खाती, तर त्याच बाळांना बायको आल्यावर आईवडिलाला पण घेऊन चाला विसरू नये, याच्या आधारे मी हे गीत जोडलं.